पिंपरी-चिंचवड नवनगर विकास प्राधिकरणाच्या अतिक्रमण विभागाने शनिवारी सकाळी काळेवाडी रहाटणी परिसरातील रिंग रोडवरील अनधिकृत बांधकामांवर धडक कारवाई सुरू केली आहे. प्राधिकरणाने रस्ते मोकळे करण्याचे धोरण हाती घेतले आहे. त्या अंतर्गत ही कारवाई सुरू आहे. काळेवाडी रहाटणी परिसरात प्राधिकरणाच्या रिंग रोडवर मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकाम झाले आहेत. त्यामध्ये रहिवाशी घरे, शाळा, दुकाने, गोडाऊन आहेत. रहाटणी येथील सर्व्हे नंबर 25 फेज 1 येथून शनिवारी सकाळी 9 वाजल्यापासून कडक पोलीस बंदोबस्तात रिंग रोडवरील अनधिकृत बांधकामे पाडण्यास सुरुवात केली असल्याचे प्राधिकरणाचे उपअभियंता वसंत नाईक यांनी सांगितले. 3 पोकलेन, 2 जेसीबी, प्राधिकरणाचे पोलीस, वाकड ठाण्याचे पोलीस यांच्या सहकार्याने ही कारवाई सुरू आहे. प्राधिकरणाचे मुख्य कार्यकारी अधिकारी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी अहिरराव यांच्या मार्गदर्शनाखाली उपअभियंता वसंत नाईक यांचे पथक ही कारवाई करत आहे.